मित्रांनो, मैत्री म्हणजे नुसता एक दिवस नसतो, ती असते आठवणीतली एक गोड जागा. ज्यांना आपण विसरलो ते मित्र पुन्हा आठवले की नकळत चेहऱ्यावर एक हसू येतं. कधी कधी असं वाटतं की आयुष्याचं चक्र खूप वेगानं फिरते, पण मग अचानक एक दिवस एखादा फोटो, एखादी तारीख किंवा एखादी आठवण आपल्याला मागे घेऊन जाते. आणि आज असंच झालंय मंदार सोबत. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, ही गोष्ट आहे कॉलेजमधले तीन जिगरी मित्र विनोद, राहुल आणि मंदार यांची. आज मैत्री दिवस. मंदार सकाळी ऑफिसमध्ये बसून कॉफी पित होता आणि मोबाईल उघडला. फेसबुकवर जुन्या फोटोसारखं काहीतरी आलं. मंदार क्षणभर थांबला. एक जुना फोटो, आठ वर्षांपूर्वीचा. डोळे विस्फारले आणि मन मागे गेलं. तीन मित्र, कॉलेजचा कट्टा, कांदा भजी, कटिंग चहा, सरांची ओरड आणि बाहेर उभं राहण्याची सवय, हे सगळं त्याला आठवलं. राहुल, विनोद आणि मंदार, कॉलेजमध्ये हे तिघे मित्र म्हणजे एक प्रसिद्ध ट्रायो. सतत एकत्र खोड्या काढणं, गाणी म्हणणं, डायलॉग्स म्हणणं आणि विशेष म्हणजे एकमेकांवरील निस्सीम विश्वास. पण आता कॉलेज संपलं आणि सगळं बदललं. राहुल पुण्यातील एका I T कंपनीत जॉबला लागला. विनोद मात्र घरच्या व्यवसायात उतरला, वडिलांचं किराणा दुकान. आणि मंदार मात्र एम बी ए करायला बँगलोरला निघून गेला. सुरुवातीला फोन होते, व्हॉट्सअप मेसेजेस, व्हिडिओ कॉल्स, पण हळूहळू सगळं बदलत गेलं. आणि एका क्षणी इतकं की काही वर्षांनी ते एकमेकांच्या आयुष्यातूनच निघून गेले, एक शब्दही न बोलता. पण आज तो फोटो बघता क्षणी मंदारने राहुलचा नंबर शोधला, पण क्षणभर थांबला. कॉल करू की नको? पण मग विचार केला, इतके वर्ष आपण नाही बोललो, त्याने काय फरक पडणार आहे? आज कॉल करूया आणि बोलूया, आज मैत्री दिवस आहे. फोन लावला.
हॅलो राहुल, आठवलं का कोण? पलीकडून क्षणभर शांतता आणि मग हसू. अरे मंद्या, जगतोयस कुठे? आणि मग बोलायला सुरुवात झाली. थोड्याच वेळात तिघांचा एक मेसेज ग्रुप तयार झाला आणि प्लॅन ठरला, आपण कट्ट्यावर भेटूया. दुसऱ्या दिवशी मंदार खास मुंबईला आला. कॉलेजजवळ गेला आणि काय आश्चर्य, कट्टा तसाच होता. थोडासा जीर्ण झालेला, पण आपली ओळख सांगणारा. विनोद तिथे आधीपासूनच आलेला होता. थोडासा स्थूल झाला होता, पण चेहऱ्यावर हास्य तेच. मंदारला बघता क्षणी त्याने आवाज दिला, अरे मंद्या, आणि एक घट्ट मिठी मारली. त्या मिठीत आठवणी होत्या, एक वेगळी अशी खंतही होती, पण पुन्हा भेटण्याचा आनंदही होता. तितक्यात राहुल आला गाडीवर. गाडी थांबवली आणि हळूच म्हणाला, मागे वळून पाहिलं ना तर सगळं पुन्हा जिवंत झालं. त्या दिवशी ते तिघे खूप बोलले, खूप हसले, काही वेळ शांतही बसले. जुने फोटो बघितले, जुन्या गोष्टी आठवल्या, जुन्या चुकांवर हसले, पण काही काळ डोळेही भरून आले. विनोद म्हणाला, आपण दरवर्षी या दिवशी इथेच भेटत जाऊया, आपलं हे नातं जपायलाच हवं. राहुल म्हणाला, मैत्री दिवस म्हणजे फक्त नवीन स्टेटस टाकणं नाही, तर अशी जुनी मैत्री पुन्हा जिवंत करणं आहे. मंदारने दोघांचाही हात पकडला आणि म्हणाला, कधी कधी वेळ जाते, पण काही माणसं मनात राहून जातात आणि तेच खरं नातं. त्या क्षणी त्यांना समजलं की मैत्री दिवस म्हणजे गिफ्ट देणं नाही, फक्त सोशल मीडियावर टाकणं नाही, तर एक फोन करणं, एक मिठी देणं, एक जुनं नातं पुन्हा नव्याने जिवंत करणं हेच आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडेही असा एखादा जुना मित्रमैत्रीण असेलच ना, तर आजच त्यांना फोन करा, एखादा मेसेज टाका, कारण वेळ जाईल पण मैत्री पुन्हा येईल. फक्त एक पाऊल पुढे टाका आणि जेव्हा असं कराल तेव्हा मला कॉमेंट्समध्ये कळवायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्री जपा, मैत्री टिकवा. धन्यवाद.